आठवडे बाजार असून मांडवगण फराटा येथे दिवाळीनिमित्त कोथिंबीर विक्रेते आपल्या गावातील शेतकरी आलेले आहेत आणि यांना आज बाजार दिवशी काही समस्या आलेली आहे, त्यांना सांगायची आहे. ते आपण समस्या त्यांची ऐकून घेऊया. काय झालं सांगा, काय समस्या आहे आपल्याला?
ग्रामपंचायतीने वॉचमॅन म्हणून ठेवले रोडला वाहनांना, ते शेतकऱ्यांचे माल फेकून देतात.
बर. हां, म्हणजे दिला का कोणाचा?
माझी 100 कोथमीर फेकून दिली, त्याची भरपाई द्यावा त्यांनी.
मग त्यांनी अगोदर आपल्याला सूचना केली असेल ना?
सूचना दिली, पण सगळ्यांना सारखं न्याय पाहिजे रस्त्यावाल्याला, एकाला उचलायचं एकाला नाही.
हां, म्हणजे त्यांनी आपल्याला अगोदर सूचना दिल्यानंतर जागा बेगा काय सर्वांना उठवण्याची आपली मागणी,
नाही नाही नाही, सगळ्यांना उठवा ना म्हणलं, सगळा रस्ता मोकळा करा, एकाला नाही ना म्हणलं.
आपली मागणी अगदी बरोबर आहे की जेणेकरून
हा, सगळ्यांना सामान्य आहे. हा, बघू दे की.
नाही काय नाही बोला, आपल्याला काय बोलायचं आहे
हा
आपण बोला मेजर, आपण काय बोलणार आहात? नाही ना?
उठा उठा.
बर,
स्थानिक लोकांना उठवण्यापेक्षा अख्खं पूर्ण बाजार गेट पूर्ण ओपन उठवले पाहिजे.
हा, सगळ्यांना बाहेर गावच्याला बी तीच करा, गावकऱ्यांना तीच करा.
पट्टीवाल्याला बोलवा.
बोला बोला बोलवा की बोलवा, तुम्ही बोलू शकता, बोलवा.
20 रुपये.
यांनी आपली समस्या ही मांडलेली आहे.